नमस्कार मंडळी, आज बनवते मी अंडा करी. अंडी उकडून न घेता अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी तयार होते. त्यासाठी बघा, एक कांदा घेतलेला आहे मी उभा कट करून मोठ्या आकाराचा, एक टोमॅटो घेतलेला आहे छोट्या आकाराचा, थोडंसं अद्रक, 7-8 लसूण पाकळ्या आणि थोडं सुकं खोबरं घेतलेलं आहे उभं काप करून अशा प्रकारे. आता सुरुवातीला 2 मिनटं आपल्याला खोबरं तेल न टाकता अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे. नॉर्मल सोनेरी रंग आला की खोबरं काढून घ्या आणि त्याच तव्यामध्ये अर्धासा पळी तेल घातलेलं आहे मी. आणि जो आपण कांदा घेतलेला आहे तो यामध्ये घालायचा आहे. 2 ते 3 मिनटं कांदा चांगला नॉर्मल सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे वाटण बनवून घेतलं, वाटण भाजून घेतलं की अंडा करीला खूप छान टेस्ट येते. कांदा चांगला भाजलेला आहे. आता टोमॅटो घालते यामध्ये मी. टोमॅटो टाकला की अगदी 1 ते 2 मिनटं व्यवस्थित भाजून घ्या आणि भाजलेले मसाले थंड झाले की मिक्सरला अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण खोबरं बारीक करून घेऊया. अशा प्रकारे खोबऱ्याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरीचे कोवळे दांडे टाकलेले आहेत मी थोडेसे, याच्यामुळे अंडा करीला खूप छान टेस्ट येते. आता पाणी न घालता याचं वाटण बनवून घ्यायचे बघा. अशा प्रकारे बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे मी. तेल चांगलं गरम झालं की जे आपण वाटण बनवून घेतलेलं आहे कांदा टोमॅटोचं मिक्सरवरती ते यामध्ये घालायचं आहे. आता कांदा टोमॅटो आपण अगोदर भाजून घेतलेलं होतं, त्यामुळं मसाला भाजायला अजिबात वेळ लागत नाही आहे. अगदी एखाद मिनिटभर तेलात चांगलं परतून घ्या. मसाल्याला तेल चांगलं सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये मसाले घालूयात. मी 1 ते 1.5 चमचा तिखट घातलेला आहे, चवीनुसार मीठ, हळदी पावडर, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे. तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही यामध्ये घालू शकता. 2 मिनटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले थोडेसे सुके वाटत आहेत, त्यामुळं ते कढईला चिकटतात किंवा करपतात, त्यामुळं अगदी किंचितसं पाणी घातलेलं आहे यामध्ये मी. व्यवस्थित मिक्स करून 2 मिनटं झाकण ठेवून मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत पाणी गरम करत ठेवूया. 1.5 ग्लास पाणी मी गरम करत ठेवलेलं आहे साईडला. मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे बघा, हलका झालेला आहे मसाला. आता जे आपण पाणी गरम करत ठेवलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. अंडा करी गरम बनवताना गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही आहे. आता रश्श्याला उकळी आली की आपण यामध्ये एक एक अंडं फोडून घालायचं आहे. मी ते 4 अंडी घेतलेले आहेत. आता अशा प्रकारे एक एक अंडं फोडून रश्श्यामध्ये सोडायचं आहे. तुम्ही डायरेक्ट अंडी फोडूनही रश्श्यामध्ये घालू शकता, परंतु अंड्याचं टरफल एखाद्या वेळेस रश्श्यामध्ये पडण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो वाटीमध्ये अशा प्रकारे अंडं फोडून रश्श्यामध्ये घालायचं आहे.
अंडी रश्श्यामध्ये सोडताना जवळजवळ सोडायची नाहीत, अशा प्रकारे थोडासा गॅप सोडून रश्श्यामध्ये सोडायचे आहेत. आणि महत्त्वाची टीप म्हणजे ज्यावेळेस आपण अंडी रश्श्यामध्ये सोडतो त्यावेळेस गॅस पूर्णपणे स्लो करायचा आहे, नाहीतर अंडी सर्वत्र पसरतात. आणि 7 ते 8 मिनटं झाकण ठेवून आपल्याला अंडा करी शिजवून घ्यायची आहे. बघा, झटपट अगदी कमी वेळात अंडा करी आपली तयार झालेली आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची वरून आणि गॅस बंद करा. अंडा करी तयार झालेली आहे. ज्यावेळेस आपण अंडी रश्श्यामध्ये सोडतो त्यावेळेस लगेच चमचा वगैरे रश्श्यामध्ये बुडवायचा नाही आहे. मध्यम आचेवरती 7 ते 8 मिनटंच आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. रश्श्यामध्ये जर आपण चमच्याने सारखं ढवळलं तर मग अंडी रश्श्यामध्ये फुटतात किंवा सर्वत्र पसरतात, त्याचा चुरा होतो. आता ही अंडा करी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत कशासोबतही खा, खूप छान लागते. आणि रस्साही बघा, जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, मस्त असा दाटसर रस्सा तयार झालेला आहे.